अनंत टी आता नटराज दोनशे पन्नास ग्रॅम चहा पावडर सोबत पंचवीस रुपये किमतीची गुळ पावडर अगदी मोफत. आजच नजीकच्या किराणा माल दुकानात जाऊन खरेदी करा. अनंत प्या, आनंदी रहा.
गेली पाच वर्ष वारंवार पाठपुरावा करून सुद्धा काही कर्मचाऱ्यांचे पी एफ आणि पगार न झाल्यामुळे आज सावंतवाडी नगरपालिकेच्या सत्तरहून अधिक कंत्राटी सफाई कर्मचाऱ्यांनी काम बंद आंदोलन करण्याचा निर्णय घेतला. जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत कामावरती रुजू होणार नाही अशी भूमिका त्यांनी घेतली. आमदार दीपक केसरकर यांच्या निवासस्थानी चर्चा करण्याचा प्रयत्न केला, परंतु सकारात्मक चर्चा झाली नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. आम्ही गेली अनेक वर्ष काम करत आहोत, त्यामुळे दीपक केसरकर यांनी आम्हाला न्याय द्यावा अशी मागणी केली आहे. वारंवार पाठपुरावा करून सुद्धा कोणतीही सकारात्मक भूमिका प्रशासन व ठेकेदाराकडून घेण्यात आली नाही. सुरक्षेच्या दृष्टीने हातमोजे, बूट तसंच अन्य साहित्य वेळेवरती उपलब्ध करून दिलं जात नाही, त्यामुळे तशाच परिस्थितीत काम करावं लागते अशी कैफियत मांडली. वारंवार लक्ष वेधून सुद्धा प्रशासन किंवा ठेकेदार दाद देत नाहीत, त्यामुळे जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आम्ही कामावर रुजू होणार नाही अशी भूमिका सफाई मित्रांनी घेतली आहे.
नाही आम्हाला, त्यामुळे आम्ही आमच्या ज्या मागण्या होत्या त्या आम्ही त्यांना लिहून दिलेल्या आहेत, पेपरमध्ये दिलेले आहेत. वारंवार आम्ही त्यांना कागदपत्र देत असतो तरी आमची त्याची दखल घेत घेतली जात नाही. त्यामुळे आम्ही आज काम बंद करण्याचं ठरवलेलं आहे. चार तारीखला आम्ही पत्र दिलेलं होतं, चार तारीख काम बंद करणार म्हणून. त्यांच्या शब्दावर आम्ही काम बंद केलं नाही, म्हणून आज आमच्या त्यांची मागण्या घेतलेल्या नाही किंवा कुठलीही गोष्ट पूर्ण केलेली नाही, त्याच्यामुळे आम्ही आज काम बंद केलं. जोपर्यंत आमचं व्यवहारात पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही काम चालू करणार नाही.
नमस्कार, मी अमोल भरत पेंडुरकर, स- सावंतवाडी नगर परिषद अ, कर्मचारी, कंत्राटी कामगार. अ, मी आणि माझे कर्मचारी अ, स- हे सावंतवाडी स- कचरा डेपोला आहोत. तर आमचे चार वर्षाचे पेमेंट वाढलं नाही. त्याच्यानंतर काही लोकांचं पी एफ जमा झाले नाही. त्या- त्याच्यानंतर आम्हाला काही अ, सुविधा पाहिजेत, ग्लोव्ज वगैरे किंवा अजून इतर काही गोष्टी आहेत ते आम्हाला भेटत नाही आणि पे पेमेंट वगैरे आमचा टायमावर होत नाही. तो आम्ही टायमावर व्हावा याच्यासाठी आम्ही आंदोलन करत आहोत.
शंकर महादेव मयेकर हे मा- माझ्या सगळे मा- मागे जेवढे आहेत ते माझे सगळे साथीदार, की पाच वर्षासाठी आम्ही यांच्यासाठी भांडतोय आमच्या पी एफसाठी. आमचा पी एफ अजूनही त्यांच्यानी पुरा केलेला नाही आहे आणि आम्हाला आश्वासनं देत आहेत. आमचे मागील पगारातले पैसे राहिलेले ते पण यांच्यानी आम्हाला दिलेले नाही, ते पण आज देतो उद्या येतो असं करून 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 असे दिवस पुढे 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 ढकललेले आहेत. आणि आता आम्हाला हा हा चेक देतो, तो चेक देतो, ह्या साहेबांकडे जाऊया, त्या साहेबांकडे जाऊया, ह्या आमदारांकडे जाऊया, त्या आमदारांकडे. आता आम्ही आमदारांपर्यंत गेलो, आमदारांनी दहा मिनिटात येतो म्हणून सांगितलं, एक दीड तास झाला तरी ते आले नाही.
तरी आम्ही तिथे थांबलो आणि आता आम्ही इकडे आलो आणि शेवटचा आता आम्ही निर्णय घेतला की का जोपर्यंत आमचे हे मागणे पूर्ण होत नाही, जोपर्यंत आमचे पैसे काय आहेत ते आमच्या अकाउंटवर किंवा पी एफच्या अकाउंटवर जमा होत नाही किंवा आज मागील पगारातला जो काय राहिलेला फरक आमच्या हातात किंवा आमच्या अकाउंटवर जो जमा होत नाही तोपर्यंत आम्ही काम करणार नाही, असा आमच्या सगळ्या काम कामगारांचा मत आहे.
किती कामगार आहेत?
तरी आमच्या जवळजवळ सत्तर ऐंशी कामगार आहेत. हो मारे सगळ्यांचे एक.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.